सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी प्रदोष आलेला आहे. शनी प्रदोष आलेला आहे. खूप सुंदर दिवस आहे आजचा. जी काही कठीण इच्छा असेल तुमची, खूप दिवसांपासून तुम्ही वाट बघत आहात, पूर्णच होत नाही, तुमच्या कामाला यश मिळत नाही, प्रगती येत नाही, घरात मुलाबाळांना अडी अडी अडचणी येत आहे, काही ना काही तुमची कामं बिघडत आहे, तुमच्या मनासारखं काही घडत नाही, तर मग आज एक ठिकाणी एक दिवा जरूर लावून यायचा आहे. महिलांनो, दादांनो, मुलं असतील, मुली असतील, शिक्षण, नोकरी, लग्न कार्य म्हणजे प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा आजचा दिवस आहे. आज शनी प्रदोष आलेला आहे. तर काय करायचं आहे, संध्याकाळी प्रदोष काळात महादेवांच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. महादेवांना पाण्याने आधी, मग दुधाने किंवा पंचामृत नेलं असेल, छान अशी सेवा करायची आहे. शांत बसा, कुठलेच विचार करू नका, काही मागणं मागू नका देवांकडं. देव आहे, सर्व काही जाणतात आपल्या मनातलं. फक्त तिथं जाऊन शांत मनाने प्रदोष काळात केलेली सेवा कधीच खाली जात नाही. आणि आज शनी प्रदोष आलेला आहे. साडेसाती असतील, शनीची दो दोष असतील तुमच्या कुंडलीत, ग्रह दोष असतील, त्यामुळे सुद्धा काही ना काही अडीअडचणी येतात आणि आपली कामं बिघडत असतात. तर आज उपाय सेवा जरूर करा. महादेवांच्या मंदिरात जा. महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जायचं आहे. बरोबर काहीतरी दूध साखरेचा नैवेद्य किंवा खडी साखर, गूळ नैवेद्य बरोबर न्यायचा आहे. आणि आपल्याला महादेवांना अभिषेक करायचा आहे. शांत चित्ताने महादेवांना पाण्याने, दुधाने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान असं चंदन किंवा भस्म नेलेलं असेल छान लावायचं आहे. बेल फूल अर्पण करा. पांढरी फुलं नेलेली असेल फुलं अर्पण करायचं आहे. एखादं फळ नैवेद्यात ठेवा, एक दोन केळी ठेवा, सफरचंद, डाळिंब, तुमच्याकडं जी फळं असेल किमान एक फळ तरी महादेवांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक दिवा तुपाचा न्या, तेलाचा ना न्या, काही हरकत नाही. तिळाचं तेल असेल तर दिव्यात टाकून दुहेरी वाट टाकून तिळाचा तेलाचा दिवा न्या. तिळाचं तेल नसेल तर चिमूटभर तीळ, काळी तीळ असेल तुमच्याकडं तर जे तेल वापराल तुम्ही दिव्याला चालेल, पण त्यात चिमूटभर काळी तीळ टाका, एखादी कापराची वडी टाका. कापराच्या वासाने सुद्धा महादेव प्रसन्न होतात आणि आपली सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. महादेवांच्या एखाद्या कोपऱ्याला कुणाला त्रास होईल अशा ठिकाणी लावू नका. एखाद्या कोपऱ्याला किंवा महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी तुम्ही दिवा लावला आणि असेल शिवपिंडीजवळ एखाद्या कोपऱ्यात जागा, तर तिथं आपली इच्छा बोलून घ्या महादेवांना तुम्हाला काय इच्छा सांगायची, कारण आपण इच्छा आपल्या देवांना सांगत असतो. कुठलं मागणं मागण्यासाठी आपण सेवा करू नये, पण आपली इच्छा तरी आपण कोणाला सांगावी, तर बोलून घ्या आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. शांत चित्ताने बसा, किमान एकवीस वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय महादेवांचा मंत्र जपायचा आहे. आणि घरी खाली हात येऊ नका. महादेवांना अर्पण केलेलं कुणी वाहिलेलं आहे बेलपत्र बघू नका. एखादं बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे किंवा तिथंच महादेवांसमोर तुम्ही चावून चावून खाऊन घेतलं, महादेवांना अभिषेक घातलेलं तीर्थ असेल, चमचाभर तीर्थ घ्या, तुम्ही स्वतः पिऊन घ्या किंवा कुणाला त्रास असेल, घरात बाधा असेल, आरोग्य नीट नसेल, कामात अडी अडचणी येत असतील, मुलं बाळं असेल, पतिदेव, त्यांना जरी हा प्रसाद घरी आणून दिला तरीही चालेल. खाली हात तुम्ही घरी येणार नाही एवढं तर मी शंभर टक्के सांगते. महादेव आहे, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. या क्षणापासून तुमच्या अडचणी दूर होतील अशी ही सुंदर सेवा आहे. कितीही शनी दोष असू द्या, साडेसाती असू द्या, तुमच्या म्हणजे अडचणी नक्कीच थोड्या का होईना थोड्या प्रमाणात नक्कीच कमी होतील आणि तुम्हाला मार्ग मिळायला लागतील प्रगतीचे. त्याचबरोबर आज पिंपळाची सेवासुद्धा करायची आहे. बघा, शोधा, गावात शहरात पिंपळाचं झाड हे असतंच. पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. बरोबर जाताना पाणी, दूध, चिमूटभर दुधात पाण्यात साखर टाकून या. ते पाणी गोड दुधाचं पाण्यात पाणी आणि साखर मिश्रित पाणी आपल्याला पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. बरोबर जाताना एक गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली एखादं पान पडलेलं असेल किंवा कागदावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. एक दिवा बरोबर जाताना पिंपळाखाली सुद्धा बरोबर घेऊन जा. मातीच्या पंत्या असतील महिलांनो, आधीच्या चालेल, धुवून घ्या स्वच्छ. असं नाही की कोरीच पंती पाहिजे, तुम्ही धुतलेल्या आधीच्या पंत्यासुद्धा वापरू शकता. घरी परत आणायची नाही आपल्याला ती पंती. महादेवांच्या मंदिरात लावलेली पंतीसुद्धा तिथंच राहू द्या. पिंपळाखाली लावलेली आपण एक दिवा तो सुद्धा तिथंच राहू द्यायचा आहे, घरी आणू नका. दिव्यामध्ये दुहेरी वात टाका, तिळाचं तेल टाका, तिळाचं तेल नाही चिमूटभर काळी तीळ टाका आणि आपली इच्छा बोलून पिंपळाखाली सुद्धा आज शनी प्रदोष आहे, सेवा चुकवू नका. कितीतरी कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. अचानक तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील, चमत्कार व्हायला लागतील, कष्टाला फळ मिळायला लागेल, लक्ष्मी नारायणांची कृपा होणार आहे. आज सर्वांनी पिंपळाला स्पर्श करायचा आहे. लहान लेकरांनी सुद्धा स्पर्श करून घ्या. कितीतरी साडेसाती दोषातून तुम्हाला मार्ग मिळतील. शनी दोष असेल, ग्रहदोष असतील, पितृदोष असतील, काही ना काही कारणास्तव तुमची कामं अडलेली असतील, सुंदर उपाय आहे, सेवा आहे, चुकवू नका. सर्वांनी पिंपळ पूजा करायची आहे. पिंपळाला स्पर्श आवर्जून करा. एकवीस वेळा, अकरा वेळा पिंपळाला प्रदक्षिणा घालायचा आहे. पिंपळाला स्पर्श करा.
एखादा कलावा असेल, तुम्हाला बांधायचा असेल कलावा, तुम्ही तो सुद्धा बांधू शकता. शनी प्रदोष आलेला आहे, सुंदर दिवस आहे. पिंपळाखाली गुळाचा खडा जरूर ठेवा. जसा जसा तो गुळाचा खडा तिथले मुंगळे किडे खातील तसे तसे तुमचे अडचणी दोष नक्कीच नष्ट होतील आणि लक्ष्मीनारायणांची कृपा होईल. आज पिंपळाखाली उभं राहून किंवा बसून एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लक्ष्मीनारायणांचा मंत्र जपायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप, लक्ष्मीनारायणांच्या मंत्राचा जप करायचा आहे. दिवा लावा, शांत उभं राहा, मनातली इच्छा बोला, स्पर्श करा झाडाला आणि घरी यायचं आहे. कुणाशीच कुणाच्याच घरी म्हणजे पिंपळ पूजन करून किंवा देवांच्या मंदिरात जाऊन आपल्याच घरी यायचं आहे. ते पावलं आपल्या घरात आणायचे आहे. नाहीतर तुम्ही केलेली सेवा तुम्ही इतरांच्या घरात गेले की मग त्या सेवेचं फळ इतरांना मिळत असतं. आपण कुठलंही देवदर्शन करून येऊ द्या किंवा झाडाचं वृक्षाचं आपण दे दर्शन करून येऊ द्या, सेवा करून, ती पावलं आपल्याच घरात आणायची आहे. इतरांच्या घरात किंवा कुणाशी बोलत उभा राहिलेला आहात तुम्ही, असं करू नका. सेवा करा आणि घरात यायचं आहे. देवांना नमस्कार करा. तुमच्या घराजवळ जर हनुमान मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, तिथं सुद्धा जायचं आहे. आज जेवढी सेवा होईल ना तेवढी करा, एक का होईना सेवा जरूर करा. पिंपळ पूजन करा, महादेवांच्या मंदिरात जा, हनुमान मंदिर असेल, मारुती रायाचं मंदिर असेल तिथं सुद्धा बरोबर जाताना गूळ फुटाणे घेऊन जा, एक दिवा घेऊन जा, पाच रुईच्या पानांची माळ घेऊन जा, थोडंसं तेल, काळ्या उडदाचे दाणे अकरा किंवा एकवीस उडदाचे दाणे हनुमानांच्या चरणाशी, मारुतीरायांच्या चरणाशी अर्पण करा, तेल अर्पण करा, एक दिवा लावून द्यायचा आहे. जय श्रीराम बोला, तुमची इच्छा बोला आणि मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करायचा आहे किंवा जे तेल असेल तुमच्याकडं ते तेल वापरलं चा चालेल, पण मनापासून एक दिवा आपल्याला मानू मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात सुद्धा लावायचा आहे. दिवा लावताना जय श्रीराम बोलूनच दिवा लावायचा आहे. तुम्ही खाली हात येणार नाही. कितीतरी अडचणी तुमच्या त्या क्षणाला संपून जातील आणि तुम्ही आनंदाने घरी येणार आहात. तुमची प्रत्येक इच्छा त्या क्षणापासून पूर्ण व्हायला लागलेली आहे. अशा मनात विचार आणा आणि घरी यायचं आहे. बघा तुम्ही प्रत्येक कामात यशस्वी व्हाल. मुलांना अडचणी असतील संपून जातील, तुम्हाला कामात अडचणी असतील संपून जातील आणि प्रगतीचे मार्ग तुम्हाला मिळणार आहे. सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे तुम्हाला. म्हणून आज मारुती रायाचं दर्शन घ्या, हनुमानाचं दर्शन घ्या, तिथंसुद्धा एक दिवा लावा, गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला हनुमान मंदिराबाहेर किंवा मारुती मंदिराबाहेर एखादं नारळ चढवायचं असेल, वाढवायचं असेल, म्हणजेच फोडायचं असेल, तुम्ही फोडू शकता. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही शनिवारी नारळ फोडलेलं नसेल, हनुमान मंदिराच्या बाहेर किंवा मारुती मंदिराच्या बाहेर नारळ फोडायचा आहे, मंदिरात नाही, बाहेर फोडायचा आहे. तो प्रसाद कुणी घेतला तर द्या, नाही तर घरी आणा आणि घरातल्या व्यक्तींना तो प्रसाद वाटायचा आहे. एक नारळ फोडल्याने, वाढवल्याने सुद्धा आपल्या कितीतरी अडचणी दूर होत असतात. नारळ घ्यायचा, शेंडी देवांकडे आली पाहिजे अशा पद्धतीने नारळ पकडायचा. पुरुष दादांनीच नारळ चढ अर्पण करायचा आहे, म्हणजेच फोडायचा आहे, वाढवायचा आहे. महिलांनी सेवा करायची आहे. मंदिरात जा, हनुमान मंदिरात, मारुती मंदिरात महिलांनी एक दिवा लावा. जय श्रीराम जय श्रीराम बोलून दिवा लावायचा आहे. तुम्ही खाली हात येणार नाही. आज शनी प्रदोष आहे, सेवा अजिबात चुकवू नका. सर्वांनी सेवा जरूर करायची आहे. फळ तुम्हाला लगेच एका क्षणात मिळेल. तुम्ही खाली हात घरी येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.